तर जगप्रसिद्ध तिरुपती बालाजी मंदिरात मोठी चेंगराचेंगरी झाली, ज्यात सहा भाविकांना आपला जीव गमवावा लागला. तिरुपती मंदिरात गुरुवारी पहाटे वैकुंठद्वार दर्शन टोकन वाटप सुरू झालं, ज्यासाठी बुधवारी संध्याकाळपासूनच भाविकांची मोठी गर्दी झाली. परंतु या दरम्यान चेंगराचेंगरीची परिस्थिती निर्माण झाली आणि यात सहा भाविकांचा मृत्यू झाला, तर चाळीसहून अधिक भाविक जखमी झाले. वैकुंठ एकादशीच्या निमित्ताने तिरुमाला तिरुपती देवस्थानम म्हणजेच टी टी डी तिरुमाला येथे दहा दिवस भाविकांना वैकुंठद्वार दर्शन घेता येणार आहे. दहा जानेवारी ते एकोणीस जानेवारी पर्यंत दर्शन घेतलं जाईल. नऊ जानेवारीला पहाटे पाच वाजल्यापासून या द्वारावरती दर्शन टोकन दिलं जात आहे. या टोकनसाठी भाविकांची मोठी गर्दी जमली होती. टी टी डीने तिरुपती आणि तिरुमाला येथे एस एस डी टोकन जारी करण्यासाठी काउंटर उभारले आहेत. टी टी डीने सांगितल्याप्रमाणे टोकन घेण्यासाठी भाविकांच्या लांबच्या लांब रांगा पाहायला मिळाल्या. स्थानिक लोक तसेच इतर भागातील भाविक मोठ्या संख्येने काउंटरवरती पोहोचले. अचानक विष्णुधामच्या काउंटरवरती मारामारी सुरू झाली, त्यामुळे भीतीमुळे लोक इतरत्र पळू लागले आणि चेंगराचेंगरीसारखी परिस्थिती निर्माण झाली. यामध्ये आतापर्यंत सहा जणांचा मृत्यू झाला तर अन्य जण हे जखमी आहेत. अपघातानंतर चाळीस जणांपैकी अठ्ठावीस जणांना रुईया हॉस्पिटलमध्ये आणि बारा जणांना सिम्स हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र दुर्दैवाने रुईयामध्ये चार आणि सिम्समध्ये दोन भाविकांचा मृत्यू झाला. मृतांमध्ये पाच महिला आणि एका पुरुषाचा मृतदेहाचा समावेश आहे.